नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shubham BROADCASTING. आजचा विषय आहे टॅक्स. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, कॉमेंट करायलाही विसरू नका. आपल्यासाठी महत्त्वाची माहिती तीही आपल्या सोप्या भाषेत मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. आपली एक कॉमेंट आणि एक लाईक माझा उत्साह वाढवते. माहिती महत्त्वाची असल्याने सर्वांना शेअर करायला हयगय करू नका. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारत देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत नवीन बजेट सादर केले आणि सर्व प्रसिद्धी माध्यमांमध्ये धडाधड बातम्या यायला लागल्या. त्यातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज होती ती म्हणजे बारा लाखांचे उत्पन्न Tax free. देशातील एकूण करदात्यांच्या संख्येपैकी एक लाख पगार असणाऱ्यांची म्हणजेच वार्षिक बारा लाखांचे उत्पन्न असणाऱ्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे या बातमीला महत्त्व प्राप्त झाले. परंतु जे कॅल्क्युलेशन्स सोशल मीडियाद्वारे दाखवले जात आहे त्यामध्ये चार ते आठ लाख किंवा आठ ते बारा लाखांच्या पुढे काही टक्क्यांमध्ये टॅक्स लागणार हे दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे नेमकी वस्तुस्थिती काय आहे याबाबतची सोशल मीडियावर चर्चा होताना आपल्याला दिसून येते. आज आपण या व्हिडिओमध्ये त्याच वस्तुस्थितीचा मागोवा घेणार आहोत, त्याबद्दल बोलणार आहोत. टॅक्स हा एकंदरीत किचकट विषय आहे, त्यावर स्पष्टपणे कोणीही बोलत नाही. बरेच वेळा असा अनुभव येतो की आपण काहीतरी नियोजन केलेलं असतं, परंतु पगारातून त्याच महिन्यात अचानकपणे मोठ्या रकमेचा टॅक्स परस्पर कपात होतो. आपण हताश होतो, पण काहीही करता येत नाही. या विषयात आपले डिपार्टमेंट देखील पाहिजे तसं सहकार्य करण्यात हात आखडता घेताना दिसतं. अहो, काहींचा तर असा अनुभव आहे की सेव्हिंग डिक्लेरेशन सबमिट केल्यानंतरही टॅक्स कमी होत नाही, उलट जास्त कटायला सुरुवात होते. म्हणून टॅक्स बाबतची थोडीशी जनजागृती आणि माहिती आपल्यापर्यंत पोहोचावं हा प्रामाणिक उद्देश आहे. नवीन टॅक्सची नियमावली पाहण्या अगोदर आपल्याला टॅक्स संदर्भातली जुनी नियमावली काय आहे ते माहीत करून घेणं आवश्यक आहे. तर सन दोन हजार बावीस पूर्वी टॅक्सच्या बाबतीमध्ये संपूर्ण देशामध्ये एकच कॅटेगरी होती.
सन दोन हजार बावीसमध्ये त्यामध्ये आणखी एक कॅटेगरी समाविष्ट करण्यात आली. मग दोन कॅटेगरीज तयार झाल्या. त्यातली जुनी जी होती तिला ओल्ड रिजिम या नावानं ओळखल्या जातं आणि नव्या कॅटेगरीला न्यू रिजिम असं नाव दिलेलं आहे. त्यानुसार करदाता जो आहे म्हणजे आपण प्रत्येकाला कोणती कॅटेगरी आपल्याला निवडायची याचा अधिकार देण्यात आलेला आहे. आपल्या एम्प्लॉय पोर्टलवरून आपण आपली कॅटेगरी निवडू शकतो. ती निवडण्यासाठी आपल्याला सूचना दिली जाते, मेसेज मेलद्वारे ती सूचना आपल्याला दिली जाते आणि एक काही विशिष्ट काळ त्याला दिला जातो. त्या काळामध्ये आपण आपली कॅटेगरी निवडायची असते. ओल्ड रिजिम असावं की न्यू रिजिम असावं. आणि हो, जर आपण आपली कॅटेगरी त्या काळात निवडली नाही तर आपण ॲटोमॅटिकली ॲटो सिस्टमद्वारे नवीन कॅटेगरीमध्ये समाविष्ट केले जातो. म्हणून कॅटेगरी निवडणं हे गरजेचं आहे आणि जर नाही निवडली तर आपण नवीन कॅटेगरीमध्ये आपण जातो आणि नवीन कॅटेगरीच्या नियमानुसार आपला कर कपात, टॅक्स तिथून तिथून पुढे कपात होतो. आता आपण कोणती कॅटेगरी निवडावी, कशी निवडायची आणि तीच का निवडायची याची सविस्तर माहिती असलेला म्हणजेच old regime versus new regime असा तुलनात्मक फरक असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही तो पाहू शकता. आता कालच्या भाषणाचा विचार करता काल अर्थमंत्र्यांनी यातील ओल्ड रिजिममध्ये काहीही बदल केलेले नाहीत. जी दोन हजार बावीसला होती आणि जी आज आहे त्यात कुठलाही बदल नाही. काय आहे ओल्ड रिजिममध्ये त्याचा थोडासा मागोवा घेऊया. तर ओल्ड रिजिमनुसार अडीच लाखाचे उत्पन्न Tax free आहे. अडीच ते पाच लाखांवर पाच टक्के, पाच ते दहा लाखांवर वीस टक्के, तर दहा लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असेल तर तीस टक्क्यांचा टॅक्स आहे. आपण एखादं उदाहरण पाहूया. समजा एखाद्याचं उत्पन्न बारा लाख आहे व त्याने ओल्ड रिजिम हा पर्याय निवडलेला आहे, तर त्याला किती टॅक्स भरावा लागेल? तर अडीच लाखापर्यंतचं उत्पन्न Tax free असल्याने त्यावर टॅक्स नाहीये, परंतु अडीच ते पाच लाख या अडीच लाखांकरिता पाच टक्के दरानं बारा हजार पाचशे रुपये त्याला टॅक्स बसेल आणि पाच ते दहा लाख म्हणजेच त्या पाच लाखांसाठी वीस टक्के दरानं एक लाख व दहा लाखांच्या पुढे आपल्याला बारा लाखांचं कॅल्क्युलेशन करायचंय म्हणून दहा लाखांच्या पुढे आणखी दोन लाखांचं त्याचं उत्पन्न धरावं लागेल. तर त्या दोन लाखांकरिता, दहाच्या पुढच्या दोन लाखांकरिता त्याचा टॅक्स होतो साठ हजार रुपये. म्हणजेच एकूण एखादा कर्मचारी आहे, बारा लाखांचं उत्पन्न आहे आणि त्याने ओल्ड रिजिम सिलेक्ट केलेला आहे, निवडलेला आहे, तर त्याला एक लाख बहात्तर हजार पाचशे रुपये एवढा टॅक्स लागणार आहे. आता यात कोणताही बदल नसल्याने हा टॅक्स त्याच्यावर तेवढा बसतो. आता न्यू रिजिम पाहूया, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये न्यू रिजिममध्ये काय काय केलेलं होतं. मी न्यू रिजिम बद्दल बोलतोय, नव्या नियमावर बोलत नाही. न्यू रिजिम असं सांगतो, या कॅटेगरीमध्ये सध्याला उत्पन्नाचे जे काही आहे नियम, तर ते तीन लाखांचं उत्पन्न Tax free आहे. तीन लाख ते सात लाख या चार लाखांसाठी पाच टक्के, सात लाख ते दहा लाख या तीन लाखांसाठी दहा टक्के, दहा ते बारा या दोन लाखांसाठी पंधरा टक्के,
बारा ते पंधरा या तीन लाखांसाठी वीस टक्के.
पंधरा लाखाच्या पुढच्या रकमेला सरसगट तीस टक्के टॅक्स आहे. आता या पद्धतीत एखादं उदाहरण पाहायचं तर एखाद्याचं उत्पन्न पंधरा लाखांचं आहे तर त्याला एक लाख चाळीस हजार रुपये टॅक्स लागेल. आता हे मी न्यू रिजिमचं सांगतोय. या अगोदर आपण ओल्ड रिजिम पाहिलं तर ओल्ड रिजिम कॅटेगरीत बारा लाखाच्या उत्पन्नावर एक लाख बहात्तर हजार पाचशे रुपयांचा टॅक्स बसतो. तर त्याच वेळेस न्यू रिजिममध्ये पंधरा लाखांच्या उत्पन्नावर केवळ एक लाख चाळीस हजार रुपयांचा टॅक्स बसतो. आता न्यू रिजिममध्ये बारा लाखांचं उत्पन्न असेल तर काय होईल, तर तो कसा होईल बघा. तीन लाखांपर्यंतचं उत्पन्न Tax free आहे. तीन ते सात या चार लाखांसाठी पाच टक्के दरानं वीस हजारांचा टॅक्स बसतो. सात ते दहा या तीन लाखांसाठी दहा टक्के दरानं तीस हजार रुपयांचा टॅक्स बसतो. तर दहा ते बारा लाखांसाठी पंधरा टक्के दरानं तीस हजारांचा टॅक्स बसतो. म्हणजे एकूण ऐंशी हजार रुपये. आणि हे या कॅटेगरीमध्ये, या उदाहरणामध्ये आपण जवळपास सगळेच येतो मित्रांनो, कारण सध्या आपण दरवर्षी न्यू रिजिममध्ये बहुतेक कर्मचारी न्यू रिजिममध्ये आहे म्हणून की आपण ऐंशी हजार रुपयांचा टॅक्स देतो आहे. आता ओल्ड रिजिममध्ये ज्या ठिकाणी एक लाख बहात्तर हजार पाचशे रुपयांचा टॅक्स बारा लाखाला पडत होता, आता न्यू रिजिममध्ये तोच टॅक्स ऐंशी हजार रुपयांचा आपल्याला पडतो आहे. म्हणून आपण मॅक्झिमम लोक हे न्यू रिजिममध्ये तो पर्याय आपण निवडलेला आहे आणि त्यामध्ये आपण आपला टॅक्स कपातीला परवानगी दिलेली आहे. आता पाहूया नवी घोषणा जी काल झाली ती. आतापर्यंतची आपली चर्चा ही फक्त या पद्धतीत होती. तर काल झालेली घोषणा ही याच न्यू रिजिम कॅटेगरीच्या संदर्भात आहे. म्हणजे कालच्या घोषणेचा परिणाम फक्त आणि फक्त ज्यांनी न्यू रिजिम निवडलाय किंवा जे ॲटोमध्ये न्यू रिजिममध्ये आलेत त्यांच्यासाठीच आहे. जे ओल्ड रिजिममध्ये आहेत त्यांना कालच्या घोषणेने कोणताही परिणाम होणार नाहीये. तर घोषणेनुसार आपण न्यू रिजिम निवडली किंवा निवडावी आणि त्यानुसार काय फायदा आहे बघा. कालच्या घोषणेनुसार झिरो ते चार लाखांचं उत्पन्न पूर्णपणे Tax free आहे. चार लाख ते आठ लाखांच्या उत्पन्नावर पाच टक्के टॅक्स बसणार आहे. आठ ते बारा लाखांच्या उत्पन्नावर दहा टक्क्यांचा टॅक्स बसणार आहे आणि बारा ते सोळा लाखांच्या उत्पन्नावर पंधरा टक्क्यांचा टॅक्स आहे. त्यामध्ये अजून कॅटेगरीज करण्यात आलेली आहेत. त्यात सोळा ते वीस लाखांच्या उत्पन्नावर वीस टक्के तर वीस ते चोवीस लाखांच्या उत्पन्नावर पंचवीस टक्के याप्रमाणे कर आकारणी होणार आहे. या पद्धतीमध्ये उदाहरण पाहायचं तर एखाद्याचं उत्पन्न चोवीस लक्ष रुपये असेल तर त्याला तीन लाख रुपये टॅक्स भरावा लागू शकतो. ही नवी नियमावली एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पुढे लागू होणार आहे.
त्यातले अजून काही खाच खळगे किंवा ज्याला नियम आणि अटी म्हणतो, टर्म्स अँड कंडिशन, त्या सगळ्याचे सगळ्या जसं नवं वित्त विधेयक किंवा कर विधेयक लोकसभेत मांडल्या जाईल आणि ते पास होईल, त्यानंतर ह्या सगळ्या नियम नवीन नियम लागू होतील. आपण उदाहरण पाहत होतो ज्यामध्ये एखाद्याचं उत्पन्न चोवीस लाख असेल, तीन लाख रुपयांचा टॅक्स बसू शकतो. तीन लाख रुपयांचा टॅक्स त्याला भरावा लागेल. याच पद्धतीमध्ये एखाद्याचं उत्पन्न वीस लाखांचं आहे तर त्याला दोन लाख रुपये टॅक्स भरावा लागेल. अजून एक उदाहरण पाहू. एखाद्याचं उत्पन्न पंधरा लाख रुपयांचं आहे.
तर त्याला एक लाख पाच हजार रुपयांचा टॅक्स बसेल.
आता उदाहरण पाहू आपल्या बारा लाखांच्या संदर्भातलं, कारण बारा लाख ही माइलस्टोन आहे. काल दिवसभरात बारा लाखांचीच चर्चा जास्त होती आणि आपणही जास्तीत जास्त संख्येनं असलेले कर्मचारी हे बारा लाखांच्या कॅटेगरीमध्ये येतो. तर बारा लाख रुपयांची बारा लाख रुपयांचं उत्पन्न आहे, न्यू रिजिम निवडलेली आहे आणि नवा नियम लागू झालेला आहे. अशा परिस्थितीत काय होऊ शकतं? तर बारा लाखांना झिरो ते चार लाखांपर्यंत उत्पन्न Tax free आहे. चार लाख ते आठ लाखांच्या चार लाखांसाठी पाच टक्के दरानं वीस हजार रुपयांचा टॅक्स बसतो आणि आठ लाख ते बारा लाख या चार लाखांसाठी दहा टक्के दरानं चाळीस हजार रुपयांचा टॅक्स बसतो. आता याप्रमाणे जर कॅल्क्युलेशन बरोबर असेल तर साठ हजार रुपयांचा टॅक्स आपल्याला लागेल असं दिसून येतं. मग हा साठ हजार रुपयांचा टॅक्स भरायचा का? आणि एकीकडे सोशल मीडियातल्या सगळ्या बातम्या सांगतात की Tax free, Tax free, मग हा नेमका काय? तर यात महत्त्वाचा भाग असा आहे, यात आणखी काही स्पष्टता येणं गरजेचं आहे. आता यातील काही तज्ज्ञ जी मंडळी आहेत, जी सातत्यानं याविषयी बोलतात किंवा जी सी ए आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे चार ते आठ लाख व आठ ते बारा लाख या रकमेच्या समोर जी टक्केवारी तुम्हाला दाखवलेली जाते किंवा लिहिलेली आहे ती टक्केवारी तेव्हाच गृहीत धरल्या जाते जेव्हा की एखादा व्यक्ती बारा लाखांच्या वरती त्याचं इन्कम आहे आणि त्याने नवीन रिजिम निवडलेला आहे. म्हणजे नवीन रिजिम निवडलेला परंतु बारा लाखांच्या वरती उत्पन्न असलेला, समजा एखाद्याचं उत्पन्न तेरा लाख आहे तर तेरा लाख जर उत्पन्न असेल साहजिकच त्याचं कॅल्क्युलेशन पहिले चार लाख त्याला फ्री देण्यात येतील, चार ते आठ लाखांसाठी त्याला पाच टक्के दरानं कपात होईल, टॅक्स मोजला जाईल आणि आठ ते बारा लाखांसाठीच्या रकमेला दहा टक्के दरानं त्याची टॅक्स मोजणात केली जाईल, मोजदाद केली जाईल आणि बारा ते तेरा या एक लाखांसाठी त्याला नवा नियम लावला जाईल आणि त्या नव्या नियमामध्ये जी आकडेवारी दिलेली आहे बारा ते सोळा याच्यासाठी पंधरा टक्के दरानं, म्हणजे त्या वरच्या एक लाखांसाठी त्याला पंधरा टक्के दरानं त्याचं कॅल्क्युलेशन केलं जाईल. ही टक्केवारी तेव्हाच मोजली जाईल जेव्हा तो बारा लाखांच्या वरती उत्पन्नधारक आहे. त्यापेक्षा कमी जर उत्पन्नधारक असेल तर त्यासाठी टॅक्स मोजला जाणार नाही असं काहींचं मत आहे.
या उलट काही लोकांचं असं मत आहे, ही जी आकडेवारी दाखवली जाते चार ते आठ लाखांपुढे पाच टक्के आणि आठ ते बारा लाखांच्या पुढे दहा टक्के, ही टक्केवारी मोजली जाणार. साहजिकच बारा लाखांपर्यंत साठ लाखांचा साठ हजारांचा टॅक्स हा दाखवला जातोय तर तो आपल्याकडून घेतला जाणार. परंतु ज्यावेळी फॉर्म नंबर सिक्स्टीन आपल्याकडून सबमिट होईल, तो सबमिट झाल्यानंतर आपल्याकडून जमा केलेला टॅक्स हा रिबेट या माध्यमातून पुन्हा आपल्या खात्यामध्ये वळती केला जाईल. काही लोकांचं असंही म्हणणं आहे. तर काहींचं म्हणणं असं आहे, नवं वित्त विधेयक किंवा कर विधेयक जे आहे ते लोकसभेत मांडल्यानंतर यातली आणखी स्पष्टता येईल. एक माझं मत आहे मित्रांनो, बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न आणि त्या संदर्भात तयार झालेली एकंदरीत आर्थिक परिस्थिती किंवा निम्न मध्यमवर्गीयांमध्ये जी तयार झालेली एक मानसिकता आहे, त्या सगळ्यांचा विचार करता बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न हे Tax freeच असणार आहे. फक्त त्यामध्ये एक गोष्ट होऊ शकते, एकतर तो प-, पगारातून टॅक्स कापला जाईल आणि सो फॉर्म नंबर सोळा सबमिट केल्यानंतर परत आपल्याला मिळून जाईल. या पद्धतीने हे होऊ शकतं. आता नेमकं काय होणार, कसं होणार याच्यासाठी आपल्याला नक्कीच काही दिवस वाट पाहावी लागेल. या बाबतीत आणखी काही नवीन माहिती आपण देण्याचा नक्की प्रयत्न करू जी उपलब्ध होईल ती. तोपर्यंत वेट अँड वॉच. आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली, आपल्या कुटुंबियांची आणि शेजाऱ्यांची सुद्धा. व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. माहितीसाठी सर्वांना व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.